बस वैष्णवी,
बोला ना दाजी.
बस एक मस्त पैकी ना असा गोळ अद्रक टाकून असा चहा होऊ दे.
बरं बरं ठीक आहे, घेऊन हां बोला ना.
पण ऐक ना, त्या अगोदर तुला सांगावं लागेल, आम्ही रस पण आणायचा थंडगार असा लिंबू सरबतच केला असता, पण म्हटलं असं तोंड आंबट नाही करावं, गोड करावं, म्हणून तुला चहा करायला लावतोय.
सरबत चालेल, पण मला काही समजलं नाही.
तुला माहिती ना आत्ता आंबड्याचं लग्न झालं,
हां
त्या लग्नात हेवाला होता, मग त्याला दिसली तू आणि ती नेमकी त्याला ही कळलं मिळून माझी आवडली, मग म्हटलं तुला सांगावं, लग्न करायचं म्हणतोय तो तुझ्याबरोबर. आता असं पण तुझं शिक्षण झालेलं आहे, मग आता सगळंच लग्नाची जबाबदारी सासरे बोलली होती मला, पोरीला चांगलं स्थळ बघा, हाय माझा मित्र आहे गावात आहे, सगळं चांगलं आहे. हा
चालेल, बघू ना. चहा आणू ना मी?
ओ आता तू चहा आणला तर आम्ही होकार समजून जाऊ. सासऱ्यांना पण सांगतो मी त्यांना वाटल्यास, घरी सगळं चांगलं आहे. हा कसं माणसं लेडीजला काय पाहिजे, थोडा पगार पाहिजे, घरी चांगलं पाहिजे, शेती पण आहे आणि एकटा आहे.
ते सगळं ठीक आहे बरं का दाजी, पण आता सध्या मला नाही का लग्नाचा काही विचार नाही आहे.
अरे तुझा विचार हो का कधी ना कधी. होय मी काय म्हणतोय बरोबर आहे का नाही?
काय नाही,
तू ऐकलंच नाही ना? हर्षदसाठी वैष्णवी कशी वाटते तुला जोडी? तुला तर माहिती ना आता हर्षद.
चांगलं आहे ना.
हा
काय म्हणते ही?
पण आता मला असं वाटत होतं माझं आताच एज्युकेशन कम्प्लीट झालं तर लगेच लग्नाचा विचार नको करावा.
मग एज्युकेशन झालं पुढं न त्याचं काहीच म्हणणं नाही. तुला वाटलं एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे, दुकान टाकायचं आहे, तसं करू शकतो तो, मदत करू. गावातले गावात काय अडचण नाही तुला.
नको, पण जरा थोडे दिवस थांबूच आपण.
हा थांबायचं कारण असलं, जर तुझं कुठं वैयक्तिक कुठं म्हणणं असेल तर मी त्याला काय म्हणू शकत नाही. जर तुझं कुठंच काय चालू नाही चल मग काय अडचण आहे. आणि तुला सांगतो, सासऱ्यांनी जबाबदारी दिलेली माझ्यावर, म्हणून मी तुला सांगतो ह्याच्यापेक्षा मला अजून उत्तम स्थळ सापडलेलं नाही आणि सापडणार पण नाही. तुला लग्न करावं लागेल.
पण अहो पण माझी मर्जी आहे का नाही काय?
चांगलं आहे अगं.
तुला सांगता येत नाही का मर्जीचं काय
अगं
हा मग आता माझा वैयक्तिक प्रश्न आहे की मला नाही करायचं, मला आता लग्न तर नाही करायचं ना.
वैयक्तिक प्रश्न कधी मग एकदा मी अंग काढून घेतलं परत म्हणणार पण नाही कधी. तुमचं तुम्ही बघा, परत म्हणायचं पण नाही मला. मग
चालेल, तसं पण तुमचा काय अधिकार नाही माझ्यावर जास्त.
तू काय बोलती कळतंय का तुला?
काय
हा पण आता त्यांनी पण मला विचारलं ठीक आहे तुला मुलगा पसंत आहे का नाही, लग्न करायचं का? मी सांगितलं ना मला आता लग्न नाही करायचं, मग काय?
अगं पण मुलगा चांगला आहे, मी इथंच, तू पण इथंच राहशील ना.
ते काय बोलायला लागली कळलं का? आधी घराची भाषा बोलायला लागली मला.
मी काय म्हणते पण आता लग्न मला करायचं नाही ना, मग विषय संपला ना.
तुझा वैयक्तिक प्रश्न मला सांगायचं नाही, परत म्हणणार पण नाही, ते घेणंच नाही मग मला बी.
हा ठीक आहे, हा नका म्हणून मला आता लग्न नाही करायचं तर नाही करायचं.
हे
पण का बरं नाही करायचं?
अरे पण माझा पण काय प्रश्न असेल ना,
एवढा चांगला मुलगा आहे, घरदार चांगलं आहे, तुला काय पाहिजे अजून? नोकरीला आहे.
मला आधी जॉब करायचा आहे.
कुठं काय चालू असलं तसलं सांग.
भरोसा नाही मला असं बी गोष्टी.
माझं असं असलं काय करायचं असं आधीच गेले असते पळून, पण मला आधी नाही का नोकरी करायची मग बघू लग्नाचं. आणि ह्याच्यासोबत काय तुम्ही स्थळ आणले, त्या हमड्याच्या लग्नात मस्त नाचून पिऊन नाचत होता.
एक मिनिट आहे, तुला ना करायचं असलं कर लग्न, नसलं करायचं नको करू, पण मोकरा माझं नाव नको खराब करू.
मग वय तू पण
तो ऐकलं का? अरे तो दारू वाटाय होता तिथं, त्याशिवाय ती नाचत नाहीत माणसं.
हा बरं नाचत नाहीत, पण मला नाही करायचं ना.
तो पेला थम्सअप फिम्सअप पेला असेल तो एखादी.
थम्सअप म्हणून असं येड्या नाचत होता, मी काय बघितलं नाही काय?
आजकाल कोण नाचत नाही, नाचणार असं घुमेवणी उभा राहायला म्हणजे तिला आवडलं असतं का तुला?
बरं मला करायचंच नाही लग्न, करायचं नाही.
विषय संपला, विषय संपला.
हा
परत विचारायचं नाही, परत म्हणायचं नाही, सासऱ्याला घेणं देणं नाही मला.
अहो तू
मग
हा
पण मला का बोलताय तुम्ही?
मग कोणाला तुला बांधता येत नाही का? तू बारीक म्हणले तुला
आता ती नाही म्हणते, बळजबरी कशी करायची आपण?
बळजबरी काय तिचं कुठं चालू असेल तुला असं माहिती मेळ पण लावून द्यायची नाही ते.
मला काय माहित नाही बघ, तुझ्यामुळे मला बोलणे बसते. तू लग्न करता चांगलं पोरगा आहे, दारू बिरू पित नाही तो, काही नाही.
पण असू नाही तर नसू, मी काय म्हणते मला आता लग्न करायचं नाहीये.
तू स्वतः डोळ्याने पाहिलं, वत्ताने पाहिलं?
मला ते काही का असं मला लग्न नाही करायचं.
नाही नाही, ते कारण असेल तर वत्ताने पाहिलं का
अहो मी बघितलंय त्याला, स्वतः पिऊन नाचत होता तो.
तू? काय कधी कस काय कळलं तुला? काय पे बारकाले पोरा डीजे वाजला की नाचाय चालू करते, ती काय पेतच का?
सगळे गँग तेवढी सगळी प्याताड होणे. बरं जाऊ दे, तुम्हाला ऐकून घ्यायची कधी पद्धतच नाही. मला लग्नच नाही करायचं, बस लग्नच करायचं नाही. आणि कोणतंच लग्न सध्या मला करायचंच नाही. आणि विसरू नका, तुमचा काय अधिकार नाही माझ्यावर.
काय बोलणं झालं हिचं असं?
अधिकाराची भाषा ती लय बोलायला लागली. तुझा तुम्ही जा बरं, जा. मी आता काय तोंडा असं हिरमूड करून गेलो काय म्हणायचं?
अहो पण तिला नाही आता लग्न करायचं, कशाला बळजबरी करता तुम्ही मग?
लग्न नाही करायचं मग शिस्तीत सांगण्याची पद्धत आहे. हे कशाला कोणाचे आरोप घ्यायचे?
अहो पण तुम्हीच बळजबरी करायला लागले ना तिला लग्नच कर म्हणून.
काय मग काय कोण पिलन काय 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 कारण काढायचं? नाही करायचं विषय संपत होता ना, बाकीचं काय काढलंय?
तिला असेल काय माहिती.
एखाद्याचं
नाही पेलो, डायरेक्ट स्पष्टपणे सांगायचं नाही करायचं म्हणून. इकडचे तिकडचे काय.
तोंडावर काय काढायची गरज? जाऊन चल.